शिव ग्रुप एकलव्य ग्रुप मनोहर भाऊ रुपनर युवा मंच बाबडे फाटातर्फे शिवजयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील बाबडे फाटा या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. सदर शिबिराचे आयोजन शिव ग्रुप एकलव्य ग्रुप मनोहर भाऊ रुपनर युवा मंच बाबडे फाटा यांच्या वतीने करण्यात येत असते. तर आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस सभापती पंकज कदम, लखन शेठ रुपनर, मनोहर भाऊ रुपनर, किशोर पाटील, खैरनार सर, प्रवीण मोरे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. यावेळी सभापती पंकज कदम यांनी देखील रक्तदान केले. तर अनेक समाजहित उपक्रम मनोहरभाऊ रुपनर व त्यांचे मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात येत असतात, ज्यात प्रामुख्याने आरोग्य तपासणी शिबिर, विविध महापुरुषांचे जयंती, विविध स्पर्धा व आज होत असलेल्या रक्तदान शिबिराचे समाजहित उपक्रम ते राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर अकरा वाजेपर्यंत पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान सहभाग नोंदविला. तर रक्तदात्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र, भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी सभापती पंकज कदम, लखनशेठ रुपनर, मनोहरभाऊ रुपनर, किशोर पाटील, खैरनार सर, प्रवीण मोरे, भरत पाटील, दगडू पाटील, सुरेश पाटील, भाऊसाहेब पाटील, जगदीश जाधव, घनश्याम जाधव, दिनेश मराठे, राकेश पाटील, किसान पाटील, अरुण पाटील, कल्पेश पाटील, नाना मोरे, अजय पाटील, सतीलाल आयरे, बुरा मालचे, शिवाजी ठाकरे, नरेश मोरे जाधव, मोहन टिडे, युवराज शिंदे, पोलीस पाटील काशीनाथ शिंदे, मयूर पाटील, नितीन पाटील, ललित कदम यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, रक्तदाते यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम पार पडला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी.
आज बाबळे फाटा येथे शिव ग्रुप, एकलव्य ग्रुप व मनोहर भाऊ युवा मंच बाबळे फाटा यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवजयंती निमित्ताने आज येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. रक्तदानासाठी युवक मित्रांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. अ, ब्लड अ, जीवनज्योती ब्लड बँक धुळे यांच्या वतीने हा कॅम्प लावले लावण्यात आलेला आहे. याला अतिशय सर्व युवक मित्रांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर शिवग्रुप यांच्या वतीने रक्त अ, रक्तदान करणाऱ्या सर्व दात्यांना पाण्याची बॉटल भेट म्हणून देण्यात आलेली आहे. त्यांच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था आहे. त्यांना ग्लुकोजचे पाकिट देण्यात आले आहेत. चहा बिस्किट पण देण्यात आलेली आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवग्रुपने हा अतिशय चांगला उपक्रम शिवजयंती निमित्त लावण्यात आलेला आहे.
हा.
मनोहरभाऊ युवा मंच यांच्या वतीने दरवर्षाप्रमाणे दरवर्षी पण विविध क्षेत्रामध्ये काम चालू असतं आणि यावर्षी देखील ते काम ते करत असतात. आता अकरा वाजेपर्यंत जवळजवळ पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान असतं, म्हणून युवक मित्राचा अतिशय चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. या सर्व शिबिरांच्या माध्यमातून मनोहरभाऊ युवा मंच यांच्या वतीने त्यांचे जे सर्व अ, मित्रपरिवार आहे, युवा परिवार आहे, ते त्यांचा वेळोवेळी त्यांना मदत असते. नेहमी त्यांचं सहकार्य लाभत असतं.